पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जो आहे तो त्यांनी मोठा राजकीय जो आहे तो धक्का एक सर काय सांगाल, इतकी वर्ष जवळपास मागील तीन वर्षापासून आपण शिवसेनेच्या जिल्हा संपर्क प्रमुख पदावर होतात, मात्र आज थेट राजीनामा,
गेली तीन वर्ष मी शिवसेनेचा जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम करत आहे. या तीन वर्षामध्ये पहिली दोन वर्ष जे चांगल्या पद्धतीनं काम केलं, अतिशय जिल्ह्यामध्ये ताकदीनं शिवसेना वाढवण्यासाठी अनेक कार्यक्रम, अनेक मेळावे घेतले, सगळ्या कार्यकर्त्यांची कामं केली. असं असताना गेल्या एक वर्षभरापासून शिवसेनेचं संपर्क प्रमुख म्हणजे शिवसेना संपर्क प्रमुखाच्या विचारात घेऊन, त्यांना विचारल्याशिवाय त्यांना विश्वासात घेऊन इतर पदं नेमायची असतात वरिष्ठांनी. परंतु गेल्या एक वर्षापासून मला विश्वासात न घेता, न सांगता जिल्ह्यामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या. असं असताना ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वरती कानावरती घातल्या, ते असू द्या, पण त्यांना जे माझ्यापेक्षा चांगलं कोण शिवसेनेमध्ये काम करत असेल, शिवसेना चांगल्या पद्धतीने वाढवणार असेल, त्याच्यासाठी त्यांनी नेमणूक केल्या ते मी ग्राह्य धरतो. परंतु माझ्या तालुक्यातलं सुद्धा तालुका प्रमुख आणि शहर प्रमुखाची नियुक्ती मला न सांगता, न विचारता केल्यामुळं मला असं वाटलं की व-, वरिष्ठांचा विश्वास मी गमावला असेल किंवा त्यांचा माझ्यावरती विश्वास नसेल, म्हणून मी माझ्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला.
कुठं तर विश्वास विश्वास
कोणी माझ्यावरती कुरघोडी केली त्यांचं मी नाव घेणार नाही, कारण मी त्यांचं नाव घेण्याइतपत ते मोठे नाही. त्यामुळं कोणाचं नाव घेता, कोणावरती आरोप न ठेवता मी माझ्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे, एवढंच तुम्हाला सांगतो.
ज्या पद्धतीने
त्या संदर्भामध्ये मी दोन तीन वेळा त्यांना सांगितलेलं आहे, बाकीचे शिष्टमंडळ जाऊन त्यांनी त्यांच्या कानावरती घातलेलं आहे. त्याच्यानंतर सुद्धा अजून त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. त्यामुळं मीच या सगळ्यापासून बाजूला होतोय आणि एक सच्चा शिवसैनिक म्हणजे बाळासाहेबांचा शिवसैनिक आणि कैलासवासी आनंद रेगे साहेब यांचा सहवास लाभलेला शिवसैनिक म्हणून काम करणार जिल्ह्यामध्ये.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे काळ
नाही, नाही, मी शिवसेना पक्षाचा राजीनामा दिलेला नाही, मी शिवसेना जिल्हा प-, संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला आणि माझ्याबरोबर जे सगळे शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, तो त्यांचा प्रश्न आहे, ते ठरवतील ना काय करायचं ते.
एकीकडे कुठं भरत शेठ गोगावले यांची देखील नियुक्ती,
मी कुणाचंही नाव घेणार नाही आणि कुणाचं नाव घेऊन त्यांच्यावरती आरोप देखील करणार नाही, कारण वरच्या श्रेष्ठींचा निर्णय असेल तुम्हाला मान्य आहे ना, त्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे.
कुठं तर स्थानिक
मला न विचारता, विश्वासात न घेता जे पदाधिकारी नेमलेत त्यांच्या पाठीमागे किती लोक आहेत, त्यांचे, त्यांची किती काय किंमत आहे आणि ते हे उद्याच्या निवडणुकीमध्ये काय करू शकतात हे वरचे पक्ष श्रेष्ठी ठरवतील. परंतु माझ्या तालुक्यातल्या तालुका परिषद, जिल्हा परिषद, तालुका पंचायत आणि नगर परिषदा ह्या निवडणुका आहेत, त्या मला ताकदीनं लढवायच्या, जास्तीत जास्त माझी सदस्य संख्या निवडून आणायची आहे आणि कुर्डवाडीच्या नगर परिषदेवर मला झेंडा फडकवायचा आहे. त्यासाठी मी ह्या वैयक्तिक माझ्या तालुक्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला.
कुठं तर मेळा
ते पक्षश्रेष्ठींचा निर्णय असेल ना, आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या, पोहोचवण्याचा प्रयत्न झाला, ते सगळं असून सुद्धा जर आहे तीच परिस्थिती राहत असेल, मी त्याच्यावरती काही बोलणार नाही.
मग आता ह्या राजीनाम्याच्याच भावना आता पोचतील?
पोहोचणार ना, शंभर टक्के आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि पोहोचल्या देखील असतील मला वाटतं आतापर्यंत.
हा, याच्या पुढे राजकीय भूमिका असेल,
माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांचा जो विचार असेल, त्यांचं जे मत असेल, हे सगळ्यांच्या एक मतानं जो पुढचा निर्णय असेल तो आम्ही करू. परंतु सध्या आम्ही शिवसैनिक म्हणून काम करणार आहोत, हा एक निर्णय पक्का ठरलेला आहे.
आपण जर पाहिलं.